Hey guys, it's Riya Kadam here. Welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे संडे आणि संडे आहे तर <laughs> इथे मम्मी बसली आहे बाल्कनीमध्ये, दिसत नाही आहे, नंतर दाखवते. तर संडे आहे आणि मी, ताई, पूर्वा आम्ही चाललो आहे थोडं बाहेर शॉपिंगला, कारण सरप्राईज आहे तुमच्यासाठी पण. इथे मम्मी बसली आहे, तोंड तर दाखव. <laughs> इथे चाय पिऊन झालाय. इथे ताई चाय पिते. अच्छा, चाय आहे अजून. इथे मम्मा चाय पिते आणि इथे ताई पण चाय. तर मी रेडी झाली आहे पूर्ण. आणि इथे बाटल्या घेतलेल्या ना त्या इथे भाजल्या मम्मीनी, त्या अर्ध्या आंबट लागतायत म्हणून काय खाल्ल्या नाही जास्त कोणी. आणि इथे पूर्वा हे बघा चालू आहे सगळी. अरे मला पण घालायचे आहेत, अरे, कानातले काढून ठेवलेले सोन्याचे, आता घालते. मला माझे दे, मी कानातले घालते गाईज आणि तुमच्यासोबत बोलते. सॉरी.
रिया इथे तिचे कानातले घालते. मगाशी तिने ते कानातले काढून ठेवलेले, रील्स बनवत होती तेव्हा.
बघ तर झाली आहे माझी तयारी, हे बघा मी रेडी आहे. फक्त आता मला चप्पल घालायची आहे आणि आम्ही जाणार आहे आता. So let's go. <laughs> तर मी इथे रेडी आहे, पूर्वा पण रेडी आहे, आम्ही रेडी झालो आहोत आणि आता मी चाललोय. मी ॲक्च्युली फोटो घेत होती तर हिला वाटलं की मी फोटो घेते, व्हिडिओ काढते. आणि आम्ही जातो आता. आणि तिचे आज आता काय करशील, आम्ही चाललोय तर आता
काय ना, पप्पा येत आहेत सँडविच घेऊन.
आम्ही चाललोय आणि हिनी पप्पाला सांगितलंय की सँडविच आणायला, पार्शलिटी करतेय म्हणजे आम्ही चाललोय तर. सो आम्ही आलो आहोत खारघरला, लिटिल वर्ल्डला, कारण ताईला हेअरकट करायचा आहे. सो आम्ही चाललोय आणि अरे हे इथे ना पुढे लक्की हॉटेल आहे जिथे आपण जेवलेलो, आठवतोय?
समजून खाल्ली.
<laughs> सो आम्ही गेलेलो मॉलमध्ये, पण तिकडे खूप वेटिंग आहे.
मला एक गोष्ट बनू काय बनू, मला एक गोष्ट कळत नाहीये की जेव्हा जेव्हा येतो तेव्हा इकडे सगळेजण बसलेले असते, जेव्हा नाही येत तेव्हा कोणी एक हे.
ओके, तर आम्ही गेलेलो तर तिकडे खूप गर्दी होती हेअरकटसाठी. सो आम्ही विचार केला की आम्ही आमचं एक काम कंप्लीट करू, जे की शॉपिंगचं आहे, थोडंसं शॉपिंग करू थोडी आणि नंतर मग हेअरकट करायला जाऊ.
कॉर्डसेट घे, कॉर्डसेट हे बघ असा वाला. नाही बाहेर अशा दुकानवाला ए, नाही यार. वाव, मस्त आहे ते.
मला धक्का मार.
ट्रायल में भी नहीं देख रही, ट्रायल रूम भी नहीं. एकदा मी मागच्या वेळेस
काहीच नाही आवडत आहे गाईस. एवढी दुकानं फिरलो, किती दुकानं फिरलोय ताई आपण?
ऑलमोस्ट सगळे
खूप सारी दुकानं फिरलो, पण एक कपडे नाही आवडले, काहीच नाही आवडलं. म्हणजे जे पाहिजे त्याचं साईज अवेलेबल नाहीये आणि कॉस्टली बोलतात एकदम. म्हणजे कमी करायचं बोललं, बार्गेनिंग करायचं ट्राय केलं तर एकदम थोडंसं बार्गेन करते. तर आता एक लास्ट शॉप आहे जो एकदम फर्स्टला होता, तिथून आम्ही बघतो की काय आहे की नाही.
बनू.
आणि पूर्ण पाणी पाणी झाली आहे बघा. बघूया आपण तिकडे कसे आहेत कलेक्शन, तिकडे ट्राय करतो आता आम्ही.
आता हिने घातलंय बघ ते. ए ताई, हे बघ.
फायनली एक फायनल झालंय. सो
दो दो दो, अभी मेरे को बार्गेन करने में इतना टाइम नहीं है.
हा हे बघा, बार्गेन करायला हिच्याकडे टाइम नाहीये बोलते. खरंच टाइम नाहीये, कारण 8 वाजलेत आणि आम्हाला जायचं पण आहे आता. अजून हेअरकट नाही झालाय तिचा, अजून हेअरकट करायचा आहे. खूप कामं पेंडिंग आहेत. खतरनाक बार्गेनिंग चालू आहे यांचा.
525 क्या बोल रहे? 550 बोली. मैंने 550 बोला, आप 525 क्या बोल रहे?
बोलो अंकल जल्दी. 500, 550. Okay, final with 550. आणि शॉपिंग पण झाली आता. सो आम्ही निघतोय इथून आता आणि पटकन जाऊन आम्हाला तिकडे पण जायचं हेअरकट करायला.
दो दो वाला स्कैनर किधर है?
डन फायनली. हिची खुशी बघा.
फायनली
काय बोलायचंय?
आता वाटतंय बर्थडे नाही, मला तरी पण नाही वाटत. हा, हेअर कट होईल मग होईल.
अरे हेअरकट, हा ऍक्च्युली ती ना अपसेट झालेली, कारण आहे ना तिच्या हेअरकटला टाइम लागणार होता खूप आणि ऍक्च्युली तिकडे खूप नंबर आहेत म्हणून टाइम लागणार होता. पण ठीक आहे, आता एक काम तर झालं ना, आता फक्त हेअरकट राहिलाय. आणि ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक. Let's go.
चिकू दादाला विचारलेलं.
हेअरकट करायलाच डायरेक्ट जाऊ आता. हेअरकट तिला करायचा आहे, पण तिच्यासाठी मी एवढी पळाली आहे ना विचारायला.
मी नाही.
पण मला तर पळवलं ना तुम्ही. आता डोकं असं दुखायला लागलंय भनभनत एकदम असं. आणि बसली पण हेअरकट करायला. हा हा हा. दाखव ताई कोणता कट करायचा आहे. हिला करायचा आहे बटरफ्लाय कट, पण ते बोलतात ते अवेलेबल नाहीये. बट it's okay, आता बघू कोणता कट करतेय.
विचार तिला
प्लॅनिंग चालू आहे हिची. ताई आम्ही तिकडे आहे. बोलो, आवाज दे. सो <laughs> माय गॉड, इथे शॉपिंग केली आहे मस्त आम्ही. आणि ही फुल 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 थकली आहे. तर थोडस
पप्पाचा फोन आला.
पप्पाचा फोन आला, किती वेळ काय. ताईचा हेअरकट होईपर्यंत आम्ही इथे वेट करू.
आता सोड, आता जेवूयात, कुठे खायचं.
आणि हा तेच, आम्ही नाही काय खाणार. प्लॅन होता आमचा की काहीतरी खायचं, बर्गर किंग, KFC something, पण आता टाइम झालाय.
काढते मूर्खासारखी मग. कोणाला काय बोलते? नाही आवडली. होय होय.
आवडली ताई? कसं वाटतंय ताई? नाही.
कॉकटेल.
<laughs> बटरफ्लायचं कॉकटेल, बटरफ्लायचं सिरियसली बटरफ्लायचं पिजन झालंय.
बटरफ्लायचं पिजन झालं.
आता आम्ही जातो.
निदान पिकॉक तरी करायचं होतं, पिजन करण्याआधी.
<laughs> पिकॉक करायचं होतं सिरियसली.
मला
आता आम्ही घरी जातो.
तो बोलतो की हे चांगलं नाही, काय बोलतो त्याला? ठीक आहे, पाठवून बघ.
हेअर ड्रायर
तुझं स्ट्रेट आहे तर मास्क असा वेगळा कट वाटत.
छान. <laughs> कबूतर कट, पिजन कट, Butterfly वरून पिजन वर आले.
पिजन कट, पिजन.
सो ताई चालली आहे.
जाऊया, सोड.
आता काय खाणार नाही आम्ही. नको ताई, जाऊ दे. सो गाईज, आता आम्ही घरी गेलेलो आणि घरून मस्त फ्रेश वगैरे झालो आणि डायरेक्ट आम्ही हॉटेलला आलोय. का आलोय? कारण ताईचा बर्थडे आहे, उद्या आहे, पण आम्ही आज सेलिब्रेट करणार आहे, कारण उद्या मंडे आहे आणि मंडेच्या दिवशी तिचा बर्थडे आलाय. पण आम्ही मंडेला नॉनव्हेज खात नाही, सो आम्ही संडेला एन्जॉय करतोय. <laughs> तर ताई, तुला माझ्याकडून हॅपी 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 वाला बर्थडे.
आणि माझ्याकडून तुला thank you, thank you, thank you.
माझ्याकडून पण हॅपी बर्थडे.
माझ्याकडून पण happy birthday.
Thank you.
Happy birthday Priya.
तुमच्याकडून thank you बोल सगळ्यांना, परत बोल.
सर्वांना thank you.
तुम्ही पण कमेंट मध्ये हॅपी बर्थडे.
येस, कमेंटमध्ये पण तुम्ही विश करा तिला. आणि
मसाला दे. हा, आमच्याकडे पण नव्हती.
आमच्याकडे पण नव्हती, पाणी पण नाही.
आमच्या पण घराच्या विहिरीवरच गेलो ते पाणी भरायला.
तुमचं
तुमचं गाव कोणतं आहे? ते आसुर्डेचे आहे ते. म्हणजे गाववाले जवळच आहे एकदम.
लाईट नव्हती.
त्यांच्याकडे पण नव्हती लाईट.
तुमच्याकडे पण नव्हती ना? हे दाखव ना, तोडते मी.
सो आमचं जेवण झालेलं आहे आणि इथे मस्त अशी स्वीट डिश दिली आहे. अरे, दिसतच नाही.
त्यांनी ट्रीट दिलेली आम्हाला.
हा, ट्रीट दिली आहे त्यांनी आम्हाला. So vanilla ice cream.
compliment Compliment म्हणून ड्रिंक पण दिली होती.
Yes, compliment म्हणून ड्रिंक दिलेली आणि मस्त अशी व्हॅनिला आईस्क्रीम दिली आहे त्यांनी.
मॉकटेल. Thanks.
Thanks आपको. <laughs> सो आता आम्ही एन्जॉय करतोय आणि नंतर मग घरी जायचं आहे आणि नेक्स्ट व्लॉग येणार आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही व्लॉग बघायला विसरू नका. आणि ते ॲक्च्युली हिची फेवरेट आईस्क्रीम आहे, है ना?
खूप थंड आहे.
फेवरेट आहे एकदम Vanilla.
Vanilla.
Yes, vanilla ice cream खूप.
hotel पूर्ण खाली झालेलं आहे, आता आम्ही पोहोचलो.
हा, सगळं खाली झालं. किती वाजलेत? 11 वाजलेत, 11 वाजून 2 मिनटं. तर
अजून माझा जन्म व्हायला काही तास, काही एक तास.
1 तास आहे अजून हिचा जन्म व्हायला 1 तास अशी ती बोलते. सो व्लॉग इथेच संपतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्लॉग जो येईल तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे, ते तुम्हाला समजेलच. तर बाय. आणि हिला ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे माझ्याकडून, म्हणजे आमच्या फॅमिलीकडून. बोला हॅपी बर्थडे तिला.
Happy birthday Priya.
<laughs> परत एकदा बोल ना.
Happy birthday Priya.
आणि ती फुल बिझी आहे तिच्या फोनमध्ये ॲज युजल. तर बाय गाईज.